नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे शिवसेना निकाल. जवळपास दोन ते अडीच वर्षापासून यावर प्रश्नचिन्ह उपस्थित आहे की खरी शिवसेना कोणाची. सुप्रीम कोर्टामध्ये नक्कीच निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जाते, सुनावणी होत असते, परंतु अजूनही यावर निकाल लागलेला नाही. खरी शिवसेना कोणाची, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? नक्कीच प्रश्नचिन्ह अजूनही उपस्थित आहे. आता याबाबत विविध नवीन बातम्या समोर येत असतात. त्याच प्रकारे एक नवीन बातमी समोर घेऊन आलो आहे की पुढील सुनावणी कधी होणार आहे आणि अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट आहे, कारण यावेळेस निकाल लागण्याची शक्यता दिसत आहे. आता आगामी निवडणुका सुद्धा आलेल्या आहे, अगदी जवळ आलेल्या आहे, त्यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत आणि या संदर्भात काही माहिती मिळाली आहे त्यावर पण चर्चा करूया. स्वागत आहे तुमचं. सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला पुढे बोलूया. तर शिवसेना निकाल हा जवळपास दोन ते अडीच वर्षापासून लागलेला नाहीये. या मधल्या काळात भरपूर गोष्टी घडल्या, भरपूर राजकारण घडलंय. लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, चित्र फार बदललेलं आहे खरं पाहिलं तर, परंतु अजूनही या गोष्टीचा निकाल हा लागलेला नाहीये आणि नक्कीच यावर सर्वांचं लक्ष आहेच की खरा निकाल खरा निकालच एक प्रकारे म्हणू शकतो आपण की कोणाच्या बाजूने लागेल. आता त्या संदर्भात बोलायचं झालं तर सुनावणी भरपूर दिवसापासून आपण सुनावणी बघत आहोत. नक्कीच यावर फोटो लावायचा झाला तर हा घेऊया नक्कीच. तर नक्कीच आपण बघतोय की भरपूर दिवसापासून सुनावणी चालू आहे. आता जर मागचा अपडेट द्यायचं झालं तर वीस ऑगस्टला सुनावणी होणार होती, वीस ऑगस्टला, परंतु झाली नाही आणि आता पुढील डेट आलेली आहे आणि नक्कीच या प्रकरणाला दोन वर्ष झालेली आहे, दोनच्या पुढे झालेली आहे. या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचा आहे असं संकेत असे संकेत हे सुप्रीम कोर्टाने दिले आहे अशी माहिती मिळत आहे. आता नक्कीच एवढं काळ गेल्यानंतर याचा सोक्षमोक्ष लागणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर आगामी निवडणुका आगामी निवडणुका अगदी म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस, इथे डेट देतो, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आतच या संपूर्ण निवडणुका म्हणजे महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषद, नगर परिषदच्या निवडणुका ह्या घ्यायच्या आहे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे. आणि त्याचमुळे तयारी झालेली आहे, तयारी सुरू झालेली आहे. आपण बघतोच आहे वेगवेगळ्या युत्या होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्याचमुळे ही सुनावणी ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. हे अंडरलाईन करणं गरजेचं आहे की ही जर सुनावणी त्याच्या आत झाली तर हे अत्यंत महत्त्वाचं एक निर्णय ठरणार आहे आणि ज्या बाजूने होईल त्याच्यासाठी फायदेशीर तर शंभर टक्के होणार आहे. आता आता जर सांगायचं झालं सध्याची परिस्थिती तर आता तुम्हाला जसं चित्र दिसतंय तसं प्रत्येकाने आपला आपला पक्ष झालेलाच आहे नक्कीच, परंतु शिवसेनेवर आता सध्या जर पाहिलं तर शिवसेना अर्थात धनुष्यबाण चिन्ह हे एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये याचिका उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने टाकलेली आहे आणि आता त्यांच्याकडे पण मशाल आहेच, परंतु पुढील हा जो निकाल आहे तो अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तर या संदर्भात एक नवीन बातमी आलेली आहे की पुढील जी सुनावणी होणार आहे ती सुनावणी आठ ऑक्टोबर पासून आठ ऑक्टोबर येणारा आठ ऑक्टोबर पासून सुनावणी सुरू होणार आहे आणि नक्कीच त्यावेळेसच निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जाते. एकतीस जानेवारीच्या आधीच जर निवडणुका होत आहे आणि त्यामध्ये जर कधी आठ ऑक्टोबरला निकाल लागला हा तर नक्कीच अत्यंत महत्त्वाचा निकाल महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाचा निकाल हा ठरू शकतो. यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा झाला तर सध्या युतीचं सत्र सुरू आहे. युतीच्या बाबत चर्चा होताना आपल्याला दिसतात, विविध युत्या घडू शकतात अशी चर्चा वर्तवली जाते. त्यामध्ये सांगायचं झालं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे लवकरच एकत्र येणार, युतीची घोषणा होणार अशी बातमी पसरताना दिसते. आणि हे जर सकारात्मक गोष्टी जर उद्धव ठाकरे यांच्या बाजूने गेल्या, अर्थातच शिवसेना निकाल व तसेच युती, राज ठाकरे यांच्यासोबत युती, तर नक्कीच आगामी निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांच्यासाठी फायदेशीर ठरेल. तीच बाजू जर आपण एकनाथ शिंदे यांच्याकडून धरले आणि जर कधी एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल लागला तर नक्कीच शंभर टक्के हा फायदा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होणारच आहे. आणि युतीबाबत सांगायचं झालं तर महायुती तर सध्या कोणत्याही दुसऱ्या पक्षाला याच्यामध्ये समाविष्ट करण्यास सध्या तरी तयार नसल्याची बातमी सध्या समोर येताना दिसते. तर नक्कीच दोन वेगवेगळी नाणी आहेत, वेगवेगळी, एकच नाणी नाही, वेगवेगळी नाणी दिसते इथे. तर नक्कीच येणाऱ्या काळात विविध गोष्टी, विविध राजकारण घडू शकतात. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं? नक्कीच आठ ऑक्टोबरला सुनावणी होणार आहे, शक्यता वर्तवली जाते. तर तुम्हाला काय वाटतं, खरी शिवसेना कोणाची? हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, उद्धव ठाकरे यांची की एकनाथ शिंदे यांची? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.